नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण आता आज 18 जून 2025, आज आपण इथे मका पेरण्यासाठी आता इथून आलेलो आहोत. काल 17 तारखेला आमचा मका पेरून झाला आहे. या आमच्या आत्यांत्या आहेत आणि आता आज आपण त्यांच्या शेतात आलो. आता काल मी नाशिकवरूनच थोडा लेट आल्यामुळे का आपल्या स्वतःच्या शेतातला हा व्हिडिओ बनवता आला नाही. मागच्या वर्षी खुशीन त्या होत्या व्हिडिओ बनवायला, खुशीन त्या पण आलेल्या आहे, खुशी येऊ राहील तिकडनं. हा एक व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आज मका पेरणीला सुरुवात झालेली आहे आपल्या गावामध्ये. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय श्रीराम. चला आता सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, मोठ्या मामांच्या आणि दत्तू मामांच्या घरी आलेलो आहे आज आपण.
ठोकी तरी न ते हे काय लय वा.
मका पेरणीसाठी सुरुवात झालेली आहे.
व्हिडिओ टाकेल.
मागच्या वर्षाचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. या पण वर्षी म्हटलं चला, आपलं स्वतःचं शेत आहे आणि आपण फळबागेवरती काम करतो. पेरू, आंबा, नारळ, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट. तसंच आपण फक्त फक्त आपण फळबागच करतो असं नाही, तर फळबागेसोबत आपण आंतरपीक म्हणून आपण या ठिकाणी मका वगैरे टाकतोय. हा, या खुशीन त्या आहेत. मागच्या वर्षी आपला पूर्ण व्हिडिओ या खुशीने त्यांनीच काढलेला होता.
बोला.
ज्योती अक्का, काय तुम्ही म्हणे का? हा. ते पप्पू भाऊ आलेले आहेत. आता ट्रॅक्टरवर चालू करणार आहेत. दादू, चला.